जिल्हा परिषदेची शाळा म्हटलं की अनेक जण नाकं मुरडतात. जिल्हा परिषदेच्या शाळेत मुलांना प्रवेश घेणंही अनेक पालक नाकारत असतात. मात्र आपण आज एक अशी शाळा पाहणार आहोत जी आहे जिल्हा परिषदेची, पण तिचं स्वरूप मात्र एखाद्या इंटरनॅशनल स्कूललाही लाजवेल असं आहे आणि म्हणूनच इथं प्रवेश घेण्यासाठी पालकांची अक्षरशः रीघ लागतीये. पाहुयात कुठे आहे अशी अनोखी आणि आदर्श अशी जिल्हा परिषदेची शाळा.
जिल्हा परिषदेची अशी शाळा तुम्ही पाहिली का? राज्यात पहिली आलेली शाळा आहे कशी? शाळा बघण्यासाठी देशभरातून गर्दी. बघताच प्रसन्न वाटाव्यात अशा भिंती, त्यावर साधू संतांचे आणि महापुरुषांचे विचार. ही आहे जिल्हा परिषदेची अनोखी शाळा. या शाळेत प्रवेश घेण्यासाठी विद्यार्थ्यांची गर्दी होते, कारण ही शाळा आहेच तशी. या शाळेनं माझी शाळा सुंदर शाळा अभियानात राज्यात प्रथम क्रमांक पटकावलाय. वाशिमपासून आठ किलोमीटरवर असलेल्या साखरा गावातल्या शाळेची ही गोष्ट. शाळा आहे जिल्हा परिषदेची, पण तिचं स्वरूप एखाद्या आंतरराष्ट्रीय शाळेला लाजवेल असं आहे. ही अशी आदर्श शाळा साकारल्यानं मुख्याध्यापकांचा एकावन्न लाखांच्या पुरस्कारानं गौरव देखील करण्यात आलाय.
या शाळेतील यामागचं कारण या शाळेतील शिक्षकाचं मेहनत, सर्व शिक्षक स्वयंप्रेरणेनं वेळेच्या पलीकडे जाऊन काम करतात आणि त्यामुळे या शिक्षकाच्या प्रचंड मेहनतीमुळे हे सर्व शक्य आहे. टीम वर्क म्हणून सगळेजण काम करतात.
विदेशी भाषा जेणेकरून जर्मन असेल, फ्रेंच असतील आणि इंग्लिश असेल, या भाषेवर सुद्धा तितकंच प्रभुत्व या मुलांनी मिळवावं याच्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत आणि खूप चांगला प्रतिसाद मुलांकडून आम्हाला मिळतोय. आता पुढच्या येणाऱ्या काळामध्ये ऑलिम्पियाड सुद्धा आम्ही प्रत्येक मुलाला द्यायला लावणार आहोत की जेणेकरून जागतिक लेवलला सुद्धा ही मुलं कुठेही मागे राहू नये, त्याच्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत.
या शाळेत एकूण चाळीस शिक्षक आहे, तेही अगदी टापटीप आणि स्वच्छ गणवेशात. हे शिक्षक सुट्टीच्या दिवशी देखील मुलांना ज्ञानदानाचं पवित्र कार्य करत असतात. त्यामुळे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यास मोठी मदत होते आहे.
अतिशय सुंदर शाळा आहे. जवळपास सतराशे इथली विद्यार्थी संख्या, जवळपास चाळीस एक लोकांचा स्टाफ, सुंदर वातावरण हे पाहून खरोखर आनंद वाटतोय. याप्रमाणे इतरही जिल्हा परिषद शाळांमध्ये इथे ज्या पद्धतीने चांगल्या अभिनव उपक्रम राबवलेले आहेत त्याप्रमाणे अडॉप्ट केले पाहिजे.
भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी आंतरराष्ट्रीय जिल्हा परिषद शाळेत शिकत असलेल्या विद्यार्थ्यांना सुद्धा या शाळेचा आणि शिक्षकांचा अभिमान वाटतो. याच शाळेत शिक्षण घेऊन नवोदय विद्यालयात प्रवेश मिळवलेल्या विद्यार्थ्यांची संख्या मोठी आहे. त्या विद्यार्थ्यांच्या फोटोंचा फलक या शाळेचं यश अधोरेखित करतो.
सरांनी आमच्या ज्ञानाला योग्य कृती आणि परिश्रमाची जोड देऊन आमचे स्वप्न वास्तवात उतरवले आहे. सरांची कठोर मेहन मेहनतीमुळे आम्ही हे यश संपादन करू शकलो आहे. सरांचे उपकार आम्ही कधीही फेडू शकणार नाही, कारण त्यांनी आम्हाला खूप मदत केलेली आहे आणि सरांच्या या अप्रतिम कार्याला माझा सलाम आहे.
माझे वर्ग शिक्षक कुणाल सर कुणाल सर हे आम्हाला इंग्लिश हा विषय शिकवतात, तसेच वेगवेगळ्या भाषाही शिकवतात, जसं की जर्मन जर्मन इंग्लिश. आमच्या शाळेला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या या योजनेत पहिला क्रमांक मिळालेला आहे आणि आमच्या शाळेला एकावन्न लाखाचं बक्षीस मिळालेलं आहे.
मुलांच्या मनावर संस्काराची पेरणी करण्याचं काम शाळाच करत असते. इथं मिळालेली शिदोरी प्रत्येकाला आयुष्यभर पुरते. म्हणून आयुष्याचा आणि करिअरचाही पाया रचणाऱ्या या शाळा प्रत्येकाच्या आयुष्यात अत्यंत महत्त्वाच्या असतात. त्यामुळे वाशिमच्या साखरा गावातील या शाळेनं आदर्श विद्यार्थी घडवण्याचा वसा घेतलाय. त्यातूनच इथले विद्यार्थी यशाची पताका रोवताय. म्हणून ही शाळा महाराष्ट्रासाठी एक आदर्श मॉडेल म्हणून पुढे आली आहे. गोपाल व्यास, लोकशाही मराठी, वाशिम.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.